बीड लोकसभेच्या महायुतीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारार्थ राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष राजकिशोर मोदी हे मैदानात उतरले असून आज अंबाजोगाई शहरातील आदर्श कॉलनी कपिल गणेश मंदिर या ठिकाणी प्रचाराचा नारळ फोडून पंकजाताई मुंडे यांना विजयी करण्यासाठी शहरातून भव्य पदयात्रा काढत शहरवासियांना येतात तेरा तारखेला पंकजाताई मुंडे यांना प्रचंड मतांनी विजयी करा असे आवाहन यावेळी मीडियाच्या माध्यमातून करण्यात आले अंबाजोगाई शहरातून राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने काढण्यात आलेल्या पदयात्रेत माजी आमदार संजय भाऊ दौंड अंबाजोगाई शहराचे माजी न उपनगराध्यक्ष भैया लोमटे राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे तालुकाध्यक्ष तानाजी भैया देशमुख शहराध्यक्ष महादेव आदमाने यांच्यासह असंख्य पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते माजी नगराध्यक्ष राजकिशोर पापा मोदी यांच्या नेतृत्वाखाली मुंडे यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या पदयात्रेत अंबाजोगाई शहर दनानून गेले अंबाजोगाई शहराने भाजपला यापूर्वी कधीच मताधिक्य दिले नाही मात्र मागील पंचवीस वर्षापासून अंबाजोगाईच्या शहरावर मजबूत पकड असलेले माजी नगराध्यक्ष राजकिशोर मोदी हे भाजपच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारार्थ मैदानात उतरले असून मताधिकारी मतदारांनी राजकिशोर मोदी यांचे प्रत्येक घरोघरी स्वागत केले तर आम्ही पंकजाताई मुंडे यांनाच विजय करणार असा आत्मविश्वास ही मोदी यांना बोलताना व्यक्त केला आहे उमेदवार आदरणीय पंकजाताई मुंडे मुंडे यांच्या प्रचारार्थ या ठिकाणी प्रचार फेरीचं आयोजन करण्यात आलेलं आहे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि बीड जिल्ह्याचे पालकमंत्री धनंजय मुंडे यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही सर्व कार्यकर्ते या ठिकाणी प्रत्येक घरी जाऊन प्रत्येक दारात जाऊन त्यांना या ठिकाणी महायुतीच्या उमेदवार पंकजाताई यांच्या कमळ या चिन्हावर बटन दाबून विजय करा असे आवाहन करतोय बीड जिल्हा आणि बीड मतदारसंघातील लोकसभेच्या उमेदवार पंकजादाई गोपनाथराव मुंडे यांच्या प्रचारार्थ अंबाजोगाई शहरामध्ये आज महायुतीच्या सर्व घटक पक्षाच्या अंबाजोगाई शहरातील नेत्यांनी या ठिकाणी आज प्रचार फेरी आयोजित केलेली आहे आदर्श कॉलनी या परिसरामध्ये ही फेरी आता चालू आहे आमच्या पक्षाचे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आमचे नेते आदरणीय पवार साहेब राज्याचे प्रदेशाध्यक्ष आदरणीय साहेब आणि आमचे बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आमचे बंधू सन्माननीय धनंजय साहेब यांच्या आदेशानुसार आज या ठिकाणी आम्ही सर्व राष्ट्रवादीची मंडळी आणि माहितीचे सर्व घटक पक्षाचे सर्व नेते मंडळी आज शहरामध्ये शहरातील सर्व मतदार बंधू आणि भगिनींना विनंती करत आहोत की येत्या तेरा तारखेला बीड जिल्ह्याच्या विकासासाठी आणि अंबाजोगाई शहराच्या विकासासाठी महायुतीच्या उमेदवार पंकजाई मुंडे यांना प्रचंड मतानं विजय करावं एवढी हो मी नम्र विनंती करतो बीड जिल्ह्याच्या महायुतीच्या उमेदवार पंकजताई मुंडे यांच्या प्रचारानिमित्त आम्ही आज अंबाजोगा शहरामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि भारतीय जनता पार्टी शिवसेनाच्या वतीनं आज आम्ही माननीय धनंजय मुंडेसाहेब यांच्या नेतृत्वाखाली आज आम्ही माहितीचे घटक म्हणून आम्ही महाडीच्या उमेदवार पंकजाताई मुंडे यांच्या प्रचारानिमित्त आम्ही आज अंबाजोगा शहरामध्ये प्रचार फेरी काढत आहोत का प्रत्येक मतदारांना आम्ही येणाऱ्या तेरा तारखेला पंकजाताई मुंडे यांना भरघोस मतं अंबाजोगा शहरातून देण्यात यावे ह्या विनंतीसाठी आम्ही सर्व अंबाजोगा शहरातील सर्व राजकीय पुढारी राजकीय सर्व कार्यकर्ते आज मिळून आम्ही पंकजाताईसाठी मत मागत आहोत तरी येणाऱ्या तेरा तारखेला अंबाजोगाई सर्व नागरिकांनी पंकजाताई मुंडे यांचं चिन्ह आहे कमळ यांच्या कमळाच्या चिन्हाच्या पुढं बटन दाबून जास्तीत जास्त मतानं अंबाजोगा शहरातून मतदान करावं ही नम्र विनंती करतो महाराष्ट्रामध्ये होऊ घातलेल्या लोकसभेच्या सार्वत्रिक निवडणुकीमध्ये बीड जिल्ह्याची खासदारकीच्या उमेदवारीसाठी उमेदवार म्हणून या जिल्ह्याच्या नेत्या आदरणीय पंकजाताई मुंडे या उभारलेल्या आहेत आणि आम्ही अजितदादा पवार यांच्या राष्ट्रवादी आणि येथील आमचे नेते आदरणीय राजकिशोरजी मोदी साहेब यांच्या नेतृत्वाखाली आम्ही आज पंकजाताई मुंडे यांचा प्रचार सुरू केलेला आहे आणि सर्व मतदारांना विनंती करतो की आपण येत्या तेरा तारखेला तेरा मेला कमळ या निशाणीवर बटन दाबून पंकजाताई यांना जास्तीत जास्त मताने विजय करावा एवढी विनंती करतो